जय शिवराय सगळ्यांना. कारण आजचं वृक्ष लागवडीचं कारण, आज ज्यांचा ज्या व्यक्तिमत्वाचा वाढदिवस आहे, ज्यांनी तालुक्याला नव्याने ओळख करून दिली, राजूभाऊ, पर्यटन तालुका ज्यांनी आपल्याकडे पहिल्या त्यांच्या टर्ममध्ये घोषित केला आणि त्या पर्यटनाला चालना देण्यासाठी खरतर जे काही आपल्याला उपक्रम करावे लागतील, मला वाटतं वृक्ष लागवड ही त्यातली एक संकल्पना आहे. आणि म्हणून खरतर दादांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण वृक्ष लागवड कार्यक्रम आपल्याला अनेक घेता आले असते, परंतु दादांनी जी थीम आपल्या तालुक्याला दिली, जी ओळख आपल्या तालुक्याला करून देणार आहेत दादा, तो पर्यटन तालुका म्हणून करून द्यायचंय, त्यासाठी मात्र आपल्या वृक्ष लागवडीचं महत्व सगळ्यात जास्त आहे. आज दादा तुमच्या वाढदिवसानिमित्त ही संकल्पना आम्ही सगळी मांडतोय की आज आपण ही झाडं तर इथं इथंच लावतोय, परंतु इथं न थांबता आपण विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या म्हणजे ओझरपर्यंत ती झाडं, त्याचबरोबर जुन्नरपर्यंत नारायणगाव ग्रामपंचायत, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल, वारुवाडीचे ग्रामस्थ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून तिथपर्यंत या वर्षी झाडं लावायचा मानस तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही व्यक्त करतो. याचं कारणच हे आहे की दादा, जेव्हा पर्यटक आपल्याकडे येईल, तो जेव्हा या सगळ्या संपूर्ण हिरवगार रस्त्याने तो जाईल, तो पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याकडे आला पाहिजे आणि तुमच्या संकल्पनेला दादा तो न्याय देता आला पाहिजे, यासाठीचा आजचा हा उपक्रम आहे. त्यामुळं हा उपक्रम जरी आपल्याला आज आपल्या वाढदिवसानिमित्त छोटा जरी वाटत असला दादा, तरी सुद्धा हा भविष्य काळासाठी आपल्या सगळ्यांसाठी फलदायी आहे. मला वाटतं सरपंचांनी सांगितलं, राजूभाऊंनी सांगितलं, की या सगळ्यांनी सांगितलं की आज आपल्याकडे तापमान वाढ प्रचंड आली, परंतु नारायणगाव वारुवाडी दादा मागच्याही वेळेस उन्हाळ्यामध्ये जेव्हा टेम्परेचर, म्हणजे आम्ही तर काही सर्वे केला नव्हता, ज्यावेळेस ते आलं की नारायणगाव आणि वारुवाडीचं टेम्परेचर हे दोन डिग्रीपेक्षा इतर शहरांपेक्षा कमी निघालं. याचं कारणच हे आहे की आपण गेल्या दोन हजार सतरा अठरा पासून सातत्याने वृक्ष लागवड करतोय आणि आतापर्यंत जवळजवळ दहा पंधरा दहा बारा हजार पेक्षा जास्त झाडं आपण लावली असतील किंवा लोकांकडे शेतकऱ्यांना आपण वाटायला दिली असतील, जगवलतेत ना. मग आपण फक्त झाडं लावत नाही दादा. आता आपण मागच्या वेळेस तुम्ही आले होते मागच्या वर्षी, ती झाडं आपल्याला जर वेळ असेल तर एखाद दिवशी निवांत येऊन पहा. आज तुमची गडबड आहे, वाढदिवस आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम आहे, लोक शुभेच्छा देण्यासाठी तुम्हाला उत्सुक आहेत. मी तुमचा अधिकचा वेळ न घेता ग्राम नारायणगाव परिसर असेल, नारायणगाव पंचक्रोशी असेल, वारुवाडी असेल किंवा समस्त ग्रामस्थ नारायणगाव आणि वारुवाडीकर असेल, यांच्या माध्यमातून तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभो दादा, आणि तुम्हाला उत्तम प्रकारचं आयुष्य लाभत असताना तुमच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो या आई मुक्ताई चरणी प्रार्थना करत असताना तुम्हाला या सगळ्या समस्त नारायणगाव वारुवाडीकरांना वाच्या वतीने मी तुम्हाला आपल्या दसऱ्याचं सुद्धा निमंत्रण देतो की सकाळी आपल्या देवीच्या यात्रेला तुम्ही या, हे पण तुम्हाला निमंत्रण देत असताना पुन्हा एकदा आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.